मित्रांनो, अमरावती कारागृहात अँड्रॉइड मोबाईल मिळालेल्या प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेत कारागृह अधीक्षकाला तत्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे कारागृह अधीक्षक या प्रकरणात आता काय अहवाल सादर करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, अमरावती कारागृहात शिक्षा भोगणारा बंदी तरबेज याच्याजवळ एक नाही तर तीन अँड्रॉइड मोबाईल मिळाल्याने कारागृह प्रशासन खळबळून जागे झाले आणि दुसऱ्या दिवशी कारागृह दक्षता समितीच्या अधिकाऱ्यांनी कारागृहाची पाहणी केली. तसेच महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे येथील पथकाने सुद्धा कारागृहाची पाहणी केली, तेव्हा संबंधित बंदीजवळ आणखी एक मोबाईल मिळाला. मित्रांनो, त्यामुळे कारागृहातील अंतर्गत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच कारागृह दक्षता समितीचे अध्यक्ष पोलीस आयुक्त अरविंद सावरिया यांच्या तपासणीत बरेच मुद्दे कैद्यांनी मांडले. तसेच पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा काही कैद्यांनी केला. त्यामुळे पोलीस आयुक्तांनी संबंधित प्रकरणाची चौकशी गुन्हे शाखेच्या पथकाला दिली आहे. परंतु मित्रांनो, गुन्हे शाखेच्या तपासात अद्यापही काही ठोस माहिती समोर आली नाही. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घेत कारागृह अधीक्षकाला संबंधित प्रकरणाचा खुलासा मागितला असून तत्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे कारागृह अधीक्षक कशा पद्धतीचा अहवाल पाठवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.